बाप्पांचं दर्शन घ्या. तर आजचा व्हिडिओ सॅरेलॅक्स कसं बनवायचं, सहा महिन्याच्या बाळाचे सॅरेलॅक्स घरच्या घरी आणि ते पण खूप पौष्टिक असं कसं बनवायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, आमची राशा झालेली सहा महिन्याची, तर तिच्यासाठी मी सॅरेलॅक्स बनवलेलं आहे. तर ते तुमच्या घरी सहा महिन्याचं बाळ असेल किंवा सात महिन्याचं असेल किंवा एक वर्षाचं असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. खूप छान आणि खूप पौष्टिक असं सॅरेलॅक्स मी इथं बनवलेलं आहे. तर चला बघू. तर बघा, आज म्युन्सिपाल्टीच्या आजसुद्धा पाणी आलेलं होतं. आम्ही सहा वाजेचे उठलेले, टॉयलेट धुतलं, बाथरूम धुतलं आणि बघा इथं पण बॅलर भरलेलं आहे, इथं हे टप भरलेलं आहे आणि वॉशिंग मशीनसुद्धा माझे कपडेसुद्धा धुतले गेले आहे. आणि कपडे धुतल्यानंतर मी हे वॉशिंग मशीन भरून घेतलेलं आहे, कारण की पाणी पुरत नाही आणि तीन दिवसाआड म्हणजे चौथ्या दिवशी पाणी येतं. आज जर आलं की आता चौथ्या दिवशी पाणी येईल, त्यासाठी हे सर्व काही भरून ठेवावं लागतं. तर बघा इथं कपडे सर्व काही माझे धुतले झालेले आहे. अंशूने सर्व काही कपडे धुतले, मी पाणी वगैरे भरलं तेवढ्यात अंशूने कपडे धुतले, टॉयलेट बाथरूम मी साफ केलं. त्यानंतर बघा कपडे सर्व काही साड्या वगैरे सर्व काही इथं सुकायला टाकून दिलेले आहे. आता वाजलेले गडाड्यामध्ये सात, कारण की आम्ही सहा वाजेचे उठलेले आहे ना. पाणी वगैरे भरल्याचा काही व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे, पण आता कपडे वगैरे धुतले त्यानंतर सुकायला टाकले, तो व्हिडिओ घेतला आहे, धुवायचा पण काही घेतलेला नाही. तर चला सॅरेलॅक्स कसं बनवते ते तुम्ही नक्की बघा. आधी तर मी बघा उंबरठ्याची पूजा केलेली आहे. तर चला छान मस्तपैकी उंबरठ्याचं हळदीचं लेपन लावून मी उंबरठ्याची पूजा करून घेतलेली, हळ हळदीचं लेपनसुद्धा लावून घेतलेलं आहे. आणि असं तर आठ दहा दिवसानंतर मी हळ हळदीचं लेपन लावतच असते. पूजा तर असं रोजच करत असते मी. तर चला आमच्या राशाचं अन्नप्राशनसुद्धा आहे ना, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी उंबरठ्याची पूजा वगैरे करून झालेली आणि आता देवसुद्धा धुतले. आज रोज रोज देव धुत नाही मी, तीन ते चार दिवसानंतर देव धुते, कारण की देव माझे जास्त आहेत ना, त्यासाठी रोज रोज धुवायला होत नाही. तर तीन ते चार दिवसानंतर पण देवपूजा मी रोज करत असते. तर चला बघूया कशी देवपूजा केलेली आहे मी ते.
अशा प्रकारे माझी देवपूजा इथं झालेली आहे आणि किचन ओटा तर रात्रीच क्लीन करून ठेवते. त्यानंतर मग हा माठच फक्त आता भरलेला आहे, तर माठ आहे ना दोन भरलेला आहे हा. आणि हे अशा प्रकारे माझं इथं आवरलेलं असतं. तर चला माठ वगैरे सर्व काही आता धुवून भरून घेतलेले आहे. तर चला आता मी राशाचं सेरेलॅक्स बनवते. ते बघा इथं काय बारा काजू घेतलेले मी, बारा तर तेरा काजू, बारा तर तेरा बदाम घेतलेले आहे. त्यानंतर पाच तर सहा पिस्ता घेतलेला आहे फक्त, कारण की पिस्ता जड असत असतात ना, त्यासाठी पिस्ता कमी घेतलेले आहे. आणि बघा हे बा काजू आणि बदाम जास्त घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथं तर एक वाटी पोहे घेतलेले आहे मी इथं, हे बघा. आणि त्यानंतर आपल्याला एक वाटी इथं मुरमुरे घ्यायचे. मुरमुरे मी इथं ज्वारीचे मुरमुरे घेतलेले आहे, तुम्ही कोणतेही घेऊ शकता, बाजरीचे मुरमुरे किंवा तांदळाचे मुरमुरे कोणतेही तुम्ही घेऊ शकता. मी इथं ज्वारीचे मुरमुरे घेतलेले कारण ती हलकी असते, हलकी असतात त्यासाठी. तर बघा आता इथं आपल्याला आहे ना आता एक एक वाटी ते घ्यायचे आणि दोन वाटे म्हणजे दोन पट दोन वाट्या आपल्याला इथं मखाना घ्यायचा आहे. तर बघा ही एक वाटी घेतली मी आणि परत अजून एक वाटी घ्यायची आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे ना दोन वाट्या मखाना मी इथं घेतलेले आहे. एक दोन जास्त पडले तर काही होत नाही. हे बघा तर आपल्याला आहे ना छान मस्त हे सर्व काही भाजून घ्यायचं आहे. आणि हे पोहे मुरमुरे आणि मखाना एकत्र भाजले ना तरीसुद्धा चालेल. मी तर इथं एकत्रच भाजून घेणार आहे, कारण की सर्व हलकेच आहेत ते आणि पटकन भाजले जातील, त्यासाठी मी एकत्रच भाजून घेणार आहे. हे बघा आणि छान मस्त अशी उन्हातली परतवतच राहायची. तर चला आज पुन्हा एकदा माझ्या न sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आज तर तुम्हाला माहिती आहे मी सात वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, सहा वाजता उठलेली आहे, कारण पाणी येतं सहा साडेसहाला, तर सहाला उठावंच लागतं, तेव्हा सर्व काही आवरलं जातं. सर्व काही आवरून मग ते भांडे भरले जातात, नाहीतर पाणी आम्हाला कधीच पुरत नाही.
त्यासाठी. तर बघा मखाना आपले इथं छान मस्तपैकी भाजले गेलेले आहे. आता मी साईडला सुद्धा गॅस पेटवते आणि छोटी कढाई ठेवून त्यात मी इथं काजू बदाम हे हे भाजून घेणार आहे. आणि हे सर्व काही आहे ना सहा महिन्याच्या बाळासाठी आहे आणि फक्त फक्त पंधरा दिवस पुरेल एवढंच मी बनवलेलं आहे. जास्त दिवसाचं बनवायचं नाही, तर पंधरा दिवस पुरेल ना एवढंच बनवायचं आहे. तर बघा इथं मी काजू बदाम ते पण साईडला शेकून घेते मस्तपैकी. आणि इथं मखाना तर आपले शेकले गेलेले आहे. मी आता इथं गॅस बंद करते आणि तरी पण परत परत आपल्याला हे परतवायचं आहे, कारण की खाली जडू नाही द्यायचं आहे त्यासाठी. तर मस्त छान प्रकारे आपले इथं दोघं वस्तू छान मस्त भाजल्या गेलेल्या आहे. हे बघा आता मी एका वाटीमध्ये काजू बदाम पिस्ता सर्व काही काढून घेतलेले आहे आणि नंतर हे मखाना पोहे आणि मुरमुरे एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे अशा प्रकारे. आता आपल्याला आहे ना याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. गार झालेले आहे, मी आता मिक्सरला टाकते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, झाकण लावायचे. त्यानंतर आपल्याला छान मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आणि पटकन होते याची बारीक पेस्ट. आणि जर हाताला जाडसर लागली तर गा गाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळणीने हे बघा मी अशा प्रकारे चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आणि थोडंसं जाडसर उरलं ना ते काजू बदामच्या याच्यामध्ये मी ते पण मस्तपैकी बारीक करून घेतलेलं आहे. आता बघा कुठं कुठं पडतंय ना त्यासाठी मी वरून वाटीने असं गाळून घेते आणि जे बी काही राहिलं ना ते आता काजू बदाम मी दळणार आहे ना त्याच्यामध्ये ते पण टाकून घेणार आहे. आणि बघा मस्तपैकी बारीक झालेलं आहे, पूर्ण बारीक झालेलं आहे मस्त, म्हणजे आपल्याला पेस्ट करायला काही हरकत राहत नाही. तर बघा हे काजू बदामचे पण मी इथं दळून घेतलेले, ते सुद्धा आपल्याला इथं असं गाळून घ्यायचं आहे. आता हे पण मस्त मी गाळून घेतलेले आहे. हे बघा अशा प्रकारे हे पण मी मस्त गाळून घेतलेले आहे. आता आता आपल्याला एका बाउलमध्ये मस्त काचेची बरणीमध्ये भरायचं आहे किंवा पॅक डब्बा जो पण असेल ना त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा मस्तपैकी आता आपण हे एकत्र करून घेऊया. पूर्ण गाळून घेतलेलं आहे मी.
हे बघा, आता एकत्र करून घेऊया आपण हे मखाना, पोहे, मुरमुऱ्याचं पेस्ट आणि हे पेस्ट पूर्णपणे असं मिक्स करून घेऊया, कारण की आपण जेव्हा बाळासाठी बनवू ना तेव्हा आपल्याला परत परत असं चाळायची गरज राहत नाही. त्यासाठी एक चम्मच भरून फक्त टाकून घ्यायचं, थोडंसं गरम पाणी करून. तर चला आता मी छान प्रकारे मस्त मिक्स करून घेतलेले. आता बघा इथं मी राशासाठी आहे ना बनवून बघते आधी, पहिलाच दिवस हा. तर बघा थोडंसं एक कप पाणी घेतलेलं आहे मी इथं आणि हलके हलके दोन चम्मच मी इथं टाकलेले आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पहिला पहिला बनवते ना मग थोडं जास्त कमी होऊन जाईल अंदाज पहिले पहिले, म्हणजे त्याला केवढं लागतं हो कमी जास्त, मग थोडं उरेल तर एकच चम्मच बनवत जाईल रोज, आणि नाही जर उरणार तर असं हलके हलके दोन चम्मच टाकून बनवत जाईल. आणि जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही, थोडंसं पातळच राहू द्यायचं आहे. आणि याला जास्त काही उकडायची गरज नसते, कारण त्याआधी आपण शेकलेलं असतं ना, तर गरम पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आपलं इथं सेरेलॅक मस्तपैकी बाळासाठी झालेलं आहे. आणि राशाचं अन्नप्राशनसुद्धा आहे ना, तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला उद्याला अपलोड करणार आहे. तर बघा ही चांदीची वाटी आहे, तिच्या आत्तूने घेतलेली आहे ही वाटी आणि चम्मचसुद्धा तिच्या आत्तूने घेतलेला आहे हा चांदीचा. ज्या दिवशी झाली ना त्याच दिवशी तिने आणलं होतं, कारण की बाळ ज्या दिवशी होतं त्या दिवशी बाळाला थोडं गाईचं दूध द्यावं लागतं, सत द्यावं लागतं, त्यासाठी ही ज्या दिवशी झाली त्याच दिवशी आणलं होतं तिच्या आत्तूने. तर बघा मी त्या वाटीमध्येच काढून घेतलेलं आहे, म्हणजे पहिला दिवस आहे जेवढं घेईल तेवढं पण सर्व काही इथं मी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं जास्तीचंच बनवून घेतलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे. तर चला आता आपण राशाला जेवण करूया. तिचं अन्नप्राशन कालच झालेलं आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी टाकणार आहे. हे बघा खाते ती छान मस्त खाते, आवडतंय तिला. नाचणीचं सत्वसुद्धा आणलेलं आहे आम्ही, ते सुद्धा तिला आवडतं. हे बघा अशा प्रकारे छान मस्त खाते ती. आणि आमच्या इथं बेडरूममध्ये अजून तर पसाराच आहे, कारण की सकाळचा आम्ही आवरतोच आहे आणि राशाला पण भूक लागून गेली होती, त्यासाठी चला म्हटलं आधी हिला जेव घालू, नंतर मग आपलं दुसरं स्वयंपाक पाणी. आणि आज काय भाजी पण नाही, भाजीची आम्हाला चिंता पडलेली आहे. बघू आता दारावर जर भाजीवाला आला तर पटकन घेऊन मग पटकन स्वयंपाकसुद्धा करून घेऊ. तर बघा इथं राशाचं जेवण चालू आहे आता अशा प्रकारे. आणि तिचं तेल लावून मालिश केलेली, आंघोळ बाकी आहे तिची. आता आधी हे खाऊ घालून, आणि लहान बाळासाठी हे खूप छान राहतं, म्हणजे जड पण जात नाही. जसं नाचणी सत्व असतं तसंच हे असतं. आधी कसं तांदूळ आणि मुगाची डाळचं बनवायचो आपण, पण आता हे असं बनवायचं. हे खूप लहान बाळासाठी खूप छान असतं त्यासाठी. तर बघा छान मस्त खाते ती. तर चला आता हे जे काही उरलेलं होतं ना ते मी असं हे काचेची बरणीमध्ये भरून घेणार आहे, म्हणजे अंशू भरते आता. हे बघा हे आता अशा प्रकारे ही काचेची बरणीमध्ये पूर्ण भरून घेतलेलं आहे, चम्मचनेच पूर्ण भरून घेतलेलं आहे. हे बघा पॅक करून आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जसं लागेल तसं रोज रोज बनवत जायचं. एका टायमाला नाचणी सत्व आणि एका टायमाला हे सॅरेलॅक्स असं द्यायचं असतं. तर चला आता दारावर लॉरीवाला लॉरीवाला आला, भाजीवाला आला दारावर. तर मी घेतल्या गवारीच्या शेंगा. बघा ते सुद्धा कसं पकडून घेतलेलं आहे तिने, इतकी आगाऊ झालेली आहे ना, पूर्ण पकडून घेते. तर बघा मी निवडून घेतलेला आहे. आता शेंगा बनवायच्या आहे. आता शेंगा निवडते मी. आणि या चवडीच्या पण शेंगा घेतलेल्या आहे. या बघा या पण चाळीस रुपयाला एक किलो घेतल्या. तर थोड्या गवारी मी निवडून दिल्या होत्या अंशूला भाजी करण्यासाठी, आणि बाकी मी निवडत बसले राशाला सांभाळत सांभाळत. तर बघा इथं आता ही गवारची भाजी टाकलेली आहे. मस्तपैकी तेलामध्ये टमाटे, कांदे, थोडे लसूणची पेस्ट टाकून मस्त परतवून घेतलेलं आहे त्यांना. आणि आता इथं छान असं परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये शेंगा शिजून गेल्या मस्तपैकी तेलामध्ये. आणि आता आपल्याला वरून इथं थोडीशी चटणी, हळद वगैरे शेंगदाण्याचे कूट टाकून थोडासा रस्सा करून घ्यायचा आहे. इथं टाकलं थोडा धना पावडर, थोडी चटणी टाकली, हळद आधीच टाकून घेतली होती आणि थोडं शेंगदाण्याचे कूट टाकून आता एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडा रस्सा करायचा आहे त्यासाठी. हे बघा, आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपली भाजी झालेली, म्हणजे अजून उकडायची बाकी आहे. मी आता झाकून देते.
मिक्स करून आता मी इथं झाकून दिलेली आहे भाजी. चला आपली भाजी झाली का बघू. बघा छान मस्त भाजी झालेली आहे. तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मला लाईक कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. आणि अंशूने चपात्या भाजी सर्व काय करून घेतलेलं आहे. मी राशाला सांभाळलं तोपर्यंत. तर त्याला बघा चपात्यासुद्धा झालेल्या आहे. चला आता आम्ही पण बसतोय जेवण करायला, तुम्ही पण या सर्वजण जेवण करायला. पुढच्या ब्लॉगमध्ये आता भेटू. Bye bye.